नमस्कार मित्रांनो. अ, मित्रांनो, व्हिडिओ टाकायचं कारण मुद्दा समोरील जे वासरू पाहत आहे, गेल्या एक आठ दहा दिवसाखाली आणलं होतं आपण, परंतु त्याला आणल्यापासून कंटिन्यू ट्रीटमेंट चालू होती मित्रांनो. त्याला सरासरी आपण एक चार ते पाच दिवस कंटिन्यू ट्रीटमेंट दिली, परंतु एवढं असताना देखील त्याला रोज उठवायचा आपण प्रयत्न करायचो, परंतु म्हणजे त्याचं वजन खूप होतं, तीन चार माणसं लागायचं त्याला. आम्ही तीन चार माणसं रोज पकडून त्याला उठवायचा प्रयत्न करायचो, परंतु ते अक्षरशः उठतही नव्हतं.
काय हे पक्षी नाही.
<clears throat> आणि हे जे बंद चालू आहे कुरेशी समाजाचा वगैरे, ह्याच्यामुळं आज खूप मोठा फटका आहे मित्रांनो. हे मेलं ह्याचं मला दुःख वाटलेलं नाही, परंतु मित्रांनो हे दारासमोर मेलं ह्याचं खूप मोठं दुःख वाटलं. कारण की जर त्यांचं चालू असतं तर आपल्या डोळ्या आड म्हणजे डोळ्या निराळं तिकडे काही झालं असतं तरी काही वाटलं नसतं, पण ते अक्षरशः सात आठ दिवस खुरडून खुरडून त्याने आज शेवटचा श्वास त्याचा घेतला मित्रांनो.